नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र घरकुल योजनेअंतर्गत ज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असू द्या, ramai awas Yojana असू द्या, शबरी आवास योजना असू द्या, त्यानंतर मोदी आवास योजना, ज्या काही घरकुल योजना राबवल्या जात आहेत मित्रांनो, त्या घरकुल अंतर्गत जर तुमचं नाव आलेलं असेल तर तुमच्या घरकुलचा नंबर कसा काढायचा, त्यासोबतच तुम्ही जे घरकुलसाठी बँक खातं दिलेलं आहे ते कोणतं बँक खातं आहे हे कसं पाहायचं. त्यासोबतच मित्रांनो, भरपूर जणांना घरकुल हे मंजूर झालेलं आहे आणि मंजूर झाल्याच्या नंतर त्यांचं घरकुल स्टेटस हे सँक्शन दाखवत आहे, पण त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे अजून जमा होत नाही आहेत. त्याचं एक कारणसुद्धा आहे मित्रांनो. आणि ज्यांना ज्यांना पहिला हप्ता, दुसरा हप्ता जमा झालेला आहे पण तिसऱ्या हप्त्याला सुद्धा हा प्रॉब्लेम त्यांना येत आहे. तो प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, डायरेक्टली आपण स्क्रीनवरती पाहणार आहोत आणि त्याचं सोल्युशनसुद्धा आपण स्क्रीनवरती पाहत असताना मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता डायरेक्टली आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता, मी एक gharkul numbar घेतलेला आहे आणि त्याचं स्टेटस तुम्ही इथे पाहू शकता. हाऊस स्टेटसमध्ये हाऊस सँक्शन दाखवत आहे आणि इथे अकाउंट स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकताय account rejected by P F M S and to be frozen after correction असं दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच हे अकाउंट स्टेटस सध्या ॲक्टिव्ह नाही आहे मित्रांनो. आता हे ॲक्टिव्ह का नाही आहे, याचं रिझन काय आहे, याचे दोन तीन रिझन असू शकतात मित्रांनो. ते दोन तीन रिझन डायरेक्टली आपण लाईव्ह पाहणार आहोत. चला तर मग आता आपण ते डायरेक्टली रिझन पाहूया. त्यासोबतच तुमच्या घरकुलचा नंबर कसा काढायचा, घरकुलसाठी कोणतं बँक खातं दे दिलेलं आहे आणि याचं रिझन काय आहे, त्याचं सोल्युशन काय आहे, हे आपण डायरेक्टली पाहूयात. ते पाहण्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा आपल्या कमेंट बॉक्समध्ये मि-, मिळून जाईल. तिथून क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली त्या आवास शॉपमध्ये रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे, रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. आता यामध्ये सिम्पली तुम्हाला इथे तुम्ही पाहू शकता तीन नंबरचं ऑप्शन आहे beneficiaries registered account frozen and verified या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं मी ती माहिती भरून घेतोय. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकताय, इथे राज्य सिलेक्ट करतोय आणि बाकीची माहितीही भरून घेतोय मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय सिलेक्शन फिल्टरमध्ये मी आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव म्हणजेच ग्रामपंचायत सिलेक्ट केलो आहे आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे याचं उत्तर या बॉक्समध्ये टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती मी क्लिक करत आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर थोडंसं मी खाली येतो मित्रांनो.
आता इथे पाहू शकता खाली आल्याच्या नंतर परत तुम्हाला अशा प्रकारे थोडंसं अजून खाली यायचं आहे. आता इथे खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे रजिस्ट्रेशन नंबर जे दिलेला आहे मित्रांनो, यामध्ये gharkul numbar हे दिले असणार आहेत. हे gharkul numbar आहेत मित्रांनो. हा नंबर कोणाचा आहे तर त्यांचं नाव तुम्ही इथे पाहू शकताय. घरकुलच्या नंबरच्या पुढेच मित्रांनो त्यांचं नाव असणार आहे, त्याच्यासोबतच त्यांच्या बँकेचं नाव म्हणजे त्यांनी कोणती बँक दिलेली आहे त्या बँकेचं नावसुद्धा इथे दाखवलं जाणार आहे. आणि स्टेटसमध्ये पाहू शकता इथे व्हेरीफाईड दाखवत आहे, म्हणजे ज्यांचं ज्यांचं व्हेरीफाईड दाखवत आहे त्यांना टेन्शन घेण्याची गरज नाही आहे मित्रांनो. आता इथे एक मी तुम्हाला दाखवतोय एकाचा gharkul numbar इथे पाहू शकताय, त्याच्यासोबत त्यांचं नावही तिथं तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर त्यांनी कोणतं बँक खातं दिलं होतं तुम्ही पाहू शकताय, त्या बँकेचं नाव आहे आणि स्टेटसमध्ये तुम्ही पाहू शकता इथे रिजेक्टेड दाखवत आहे. आता ते मगाशी आपण पाहिलं होतं मित्रांनो, त्याचं रिझन तुम्ही इथे पाहू शकताय. Aadhaar number should be of बारा digit and must pass the algorithm provided by U I D A I. म्हणजेच यांनी जे आधार कार्ड दिलेलं आहे, आधार नंबर दिलेला आहे, ते चुकीचा नंबर दिलेला आहे, त्यामुळे त्यांचं पेमेंट हे रिजेक्ट झालेलं आहे आणि स्टेटसमध्ये हे कारण दाखवण्यात आलेलं आहे मित्रांनो. आता यांना काय करावं लागणार आहे की यांना आधार नंबर बरोबर असलेला आधार नंबर द्यावा लागणार आहे, तेव्हाच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. तर दुसरं रिजेक्ट कारण तुम्ही पाहू शकता इथे रिजेक्टेडमध्ये रिझन तुम्ही पाहू शकता, rejected by bank as the account number does not exist, म्हणजेच अकाउंट नंबर चुकीचा दिलेला आहे त्यामुळे यांचा पेमेंट हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. आणि तिसरं कारण तुम्ही पाहू शकता अजून एक इथे रिजेक्टेडमध्ये तुम्ही पाहू शकता तिसरं कारण, कारण त्याच्या खालीच U I D never enable for D B T. हे कारण काय आहे की यांनी जो आधार नंबर दिलेला आहे, बँक खातं बी बरोबर आहे, आधार नंबरसुद्धा बरोबर आहे, पण यांचं आधार डी बी टी लिंक नाही, यांचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक नाही आहे, डी बी टी एनेबल नाही आहे मित्रांनो. यांना काय करावं लागणार आहे की यांच्या आधार कार्डशी बँक खातं लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि ते लिंक कसं करायचं त्याच्यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो बघूनसुद्धा तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करू शकता, म्हणजेच डी बी टी लिंक होईल मित्रांनो. आणि डी बी टी लिंक असल्याच्या नंतरच तुमच्या बँक खात्यामध्ये घरकुलचे पैसे हे जमा होणार आहेत. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घरकुलचा नंबर कसा काढायचा, त्यानंतर घरकुलसाठी कोणतं बँक खातं दिलेलं आहे ते कसं पाहायचं, त्याच्यासोबतच घरकुलचे जर हप्ते पडत नाही आहेत ते हप्ते का पडत नाही आहेत, पहिला हप्ता का पडत नाही आहे, त्याचे तीन रिझन आपण पाहिलो आहोत मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.